नमस्कार, मी उल्का उद्धव पटवर्धन. Ulka's Kitchenमध्ये आपणा सर्वांचं स्वागत आहे. मी आज आपल्या किचनमध्ये हरभऱ्याच्या डाळीपासून वाटली डाळ करून दाखवणार आहे. त्याच्यासाठी मी ही चांगली 4 तास डाळ भिजत ठेवली होती. हे बघा, एकदम सुंदर अशी भिजलेली डाळ आहे. आता ही मी डाळ जाडसर वाटून घेणार आहे. हे आपण पाणी सगळं धुवून घेतलेली आहे चांगली दोनदा तीनदा आणि स्वच्छ धुवून अशी पाणी काढून घेतलं आहे. आणि आता ही मी मिक्सरला वाटून घेणार आहे. जाडसर वाटून घ्यायची, तशी मी वाटून घेणार आहे. त्यानंतर आता फोडणीसाठी तेल, जिरं, मोहरी, हिंग, हळद, ओली मिरची घेतली आहे, कढीपत्ता, कोथिंबीर, खोबरं, मीठ आणि थोडीशी चवीला साखर. वाटलं तर लिंबू कोणाला आवडत असेल तर लिंबू पिळलं तरी चालतं किंवा नंतर डाळीवर हवं तर लिंबू पिळलं तरीही चालतं, खायला घेतल्यावर किंवा जेवताना, जर कोणाला आवड असेल तर. नाहीतर एवढंच साहित्य आहे. लिंबू हे ऑप्शनल आहे, कोणाला हवं असेल तरच घ्यावं, नाहीतर नाही घेतलं तरी चालतं. अशीच ही डाळ डिशमध्ये घेऊन खायला खूप सुंदर लागते. लोकं अगदी नाश्त्यासाठी म्हणून काही ठिकाणी करायची पद्धत आहे किंवा गणपतीत वगैरे नैवेद्यासाठी म्हणून सुद्धा रात्री आरतीला लोकं येतात तेव्हा नैवेद्यासाठी म्हणून सुद्धा करण्याची पद्धत आहे. आणि अशी छान खमंग डाळ मी तुम्हाला करून दाखवणार आहे. आता प्रथम मी ही डाळ मिक्सरला जाडसर वाटून घेते. ही डाळ आपण जाडसर अशी वाटून घेतलेली आहे. त्याच्यात मधी मधी एखादा डाळीचा अख्खा दाणासुद्धा असतो, पण अशीच ती डाळ अशी जाडसर वाटून घ्यायची असते. आणि ही डाळ खूप छान टेस्टी एकदम मस्त लागते. अशी आता ही डाळ वाटून झालेली आहे. आता मी फोडणी तयार करते. हिला जरा व्यवस्थित फोडणी लागते. नेहमीच्या भाज्यांपेक्षा ह्याला फोडणी थोडी जास्त लागते. चांगलं 4 चमचे मी तेल घातलंय. लागते आणि व्यवस्थित शिजायला लागते, त्याच्यामुळे त्याच्यात तेल व्यवस्थित गरजेचं आहे. तर आपण नेहमीप्रमाणे मोहरी टाकूया. मोहरी टाकली चमचाभर, चमचाभर जिरं टाकलंय, ओली मिरची टाकणार आहे, कढीपत्ता टाकणार आहे. कढीपत्त्याचा वास छान येतो. यामध्ये कांदा सुद्धा चालतो, कांदा पण चांगला लागतो, पण आज मी कांदा घातला नाहीये, नाही तर कांदा सुद्धा याच्यात छान लागतो. म्हणजे फोडणी तयार करायची व्यवस्थित. थोड्या मिरच्या अशा बावून घ्यायच्या, जरा मिरचीचा कलर बदलला थोडा, हे बघा, की मग त्यावर आपण हिंग घालणार आहोत.
एक पाव चमचा हिंग घातलाय आणि हळद पाव. आता ही परत फोडणी आपण परतून घेणार आहोत आणि आता आपण त्याच्यावर डाळ टाकणार आहोत. आता ही वाटलेली डाळ आपण त्यावर टाकणार आहोत. मोकळी करून टाकायची अशी, एकाच ठिकाणी गोळा नको असं. आपण डाळ अशी व्यवस्थित फोडणी त्याला लावून घेणार आहोत. हे बघा छानपैकी, आणि वर झाकण ठेवून चांगली वाफवून घेणार आहोत. अशी खळखळीत डाळ झाली पाहिजे, व्यवस्थित चिकटत नाही खाली ती. आत्ता ही जरी फोडणी हे चिकटली असली थोडी तरी ती व्यवस्थित उकडणार आहे. हे बघा किती कलर पण किती सुंदर दिसतोय बघा. आता आपण मंद गॅसवर ही झाकण ठेवून शिजवून घेणार आहोत. तर मी वर झाकण ठेवणार. झाकण ठेवून याला चांगली वाफ काढूया. तर आपण ही छान वाफ आली बघा, सुंदर, किती सुंदर मोकळी अशी आपली डाळ झालेली आहे. एकदम मस्त भिजलेली चांगली आहे आणि छान वाफ आली आहे. तर मी यामध्ये मीठ साखर घालणार आहे. खूप छान लागते ही डिश. चवीक पुरेशी साखर, चवीक पुरेसं मीठ. परत एकदा परतून पुन्हा छान वाफ काढायची. आपली डाळ तयार. किती सुंदर झाली आहे बघा, एकदम फळफळीत अशी, व्यवस्थित शिजली की ती फळफळीत होते. आपली ही डाळ आता खाण्यासाठी तयार आहे. हे बघा सुंदर एकदम मोकळी अशी झाली आहे. खूप छान अशी ही डिश आहे, खमंग आणि चांगली अशी. आता आपण त्याच्यावर ओला नारळ घालूया, कोथिंबीर घालायची की आपली डिश तयार.
भरपूर कोथिंबीर घालायची बारीक चिरलेली. आपण आता हे सर्विंग बाउलमध्ये काढायची. खमंग अशी वाटली डाळ खाण्यासाठी तयार आहे. तर ही नुसती डिशमधून घ्यायला चालते किंवा जेवताना पोळीबरोबर चालते, कोण जरी आलं नाही खायला म्हणून दिलं तरीही चालते. अशी ही आपली डिश, खमंग डिश खाण्यासाठी तयार आहे. आता ही मी कशी केली हा माझा व्हिडिओ तुम्ही पूर्णपणे बघा. यापूर्वीसुद्धा मी तुम्हाला डाळ दाखवली, पण ती मुळ्याची डाळ दाखवली आहे, आणखी नाही कसली दाखवली, वेगवेगळे प्रकार मी दाखवलेत, आजही साधी दाखवले. यामध्ये कांदा घालून सुद्धा छान लागतो. कांदा घातला की थोडा मऊपणा पण येतो. अशा ही सुंदर डिश तुम्ही नक्की करून बघा आणि आवडली तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉन बटन दाबा, म्हणजे माझ्या येणाऱ्या सर्व रेसिपी तुम्हाला पाहायला मिळतील. धन्यवाद.